ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग आजच सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका. बारा मे रोजी आर के लॉन्स, पाथर्डी फाटा, नाशिक या ठिकाणी संपन्न झालेला बुद्ध पौर्णिमा आणि संविधान गौरव अभियान प्रेरणादायी संगम हा विशेष कार्यक्रम केवळ एक धार्मिक वा राजकीय कार्यक्रम नव्हता, तर तो एक सामाजिक विचार जागृतीचा प्रेरणादायी सोहळा ठरलाय. नाशिककर नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून या कार्यक्रमाला भरभरून असा प्रतिसाद दिला आहे. कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान श्री लक्ष्मण सावजी यांनी भूषवलाय, तर मुख्य वक्ते डॉक्टर रमेश माधवराव पंडित यांनी बुद्ध विचार, समता, संविधानामधील मूल्य आणि समाजामधील समरसतेचा सुंदर संगम उलगडत आपल्या अभ्यासपूर्ण आणि प्रेरणादायी भाषणामधनं उपस्थितांमध्ये वैचारिक ऊर्जा निर्माण केली. कार्यक्रमाच्या प्रारंभी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि तथागत गौतम बुद्ध यांच्या प्रतिमेस पुष्पहार घालून पूजन करण्यात आलं. आलेल्या मान्यवरांचा आयोजकांकडून पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून भाजप शहर अध्यक्ष प्रशांतजी जाधव तसेच भाजप जिल्हाध्यक्ष सुनील बच्छाव सर, माहेशजी हिरे, प्राध्यापक कुणाल वाघ, श्यामजी बडोदे तसेच गणेश कांबळे, राहुल गणोरे यांचा समावेश होता. त्यांनी आपली उपस्थिती आणि शुभेच्छा देऊन कार्यक्रमाची शोभा वाढवली आहे. कार्यक्रमाचे मुख्य आयोजक म्हणून भाजप कामगार मोर्चा नाशिक जिल्हा अध्यक्ष राहुल आरोटे आणि नाशिक शहर अध्यक्ष हेमंत नेहेते यांनी जबाबदारीनं संपूर्ण नियोजन पार पडलं. त्यांना प्रदेश उपाध्यक्ष डॉक्टर तुषार जगताप आणि उत्तर महाराष्ट्र सरचिटणीस व्यंकटेश मोरे यांची भक्कम साथ लाभली आहे. कार्यक्रमाप्रसंगी एक विशेष क्षण असा ओघात आला की एस टी महामंडळामधील कर्मचाऱ्यांना देण्यात आलेल्या बडतर्फी नोटिसा भाजप कामगार मोर्चाच्या मध्यस्थीमधनं मागे घेण्यात आल्या आहेत. या कार्याच्या उल्लेखनीय कामगिरीबद्दल डॉक्टर तुषार जगताप, व्यंकटेश मोरे, राहुल आरोटे आणि हेमंत नेहेते यांचा सत्कार देखील करण्यात आला. हा कार्यक्रम केवळ सभा नव्हती, ती सामाजिक समरसतेची, संविधान गौरवाची आणि जनतेच्या विश्वासाची ठळक साक्ष होती. भविष्यामध्ये अशाच विधायक उपक्रमांद्वारे समाजमन जागं करण्याचं कार्य भाजप कामगार मोर्चा करत राहील असा विश्वास उपस्थित कार्यकर्त्यांनी आणि नागरिकांनी व्यक्त केला.
डिजिटल सगळं दुनिया होते, संगणकीय युग आहे, परंतु हे सगळं करताना आमचं जर ऐतिहासिक पुरातन महत्व जर आम्ही आमचं विसरून चाललो तर ते चालणार नाही. आणि त्याच्या अधिक जवळ गेलो तर पुढची पिढी अधिक सजग होईल आणि या जगातली, समाजातली, देशातली भांडणं मिटण्यास त्याची नक्की मदत होईल. याच्याकरता जे एक नैतिक आणि वैचारिक अधिष्ठान लागतं, ते अधिष्ठान प्राप्त करून घेण्यासाठी आपल्याला वेळोवेळी वरिष्ठांचं मार्गदर्शन लागतं आणि अशा प्रकारचं मार्गदर्शन आजच्या या पवित्र दिनी आपल्याला मिळवून देण्यासाठी म्हणून आजच्या कार्यक्रमाचं आयोजन आहे.
खरं म्हणजे त्यांचं मन त्याच्यात रमत नसलं तरी सर्वार्थानं रूप गुण संपन्न असलेले तथागत म्हणजे त्यावेळेचे सिद्धार्थ गौतम, गौतम हे त्यांचं गोत्र आहे, सिद्धार्थ हे जन्मनाव आहे, गौतम हे त्यांचं गोत्र सांगितलं जातं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं पुस्तक माझ्या हातात आता आहे, भगवान बुद्ध अँड his Dhamma. मी सगळ्यांना नम्रपणानं विनंती करीन, बहुतेक सगळ्यांच्याकडे असेलच असा मी विश्वास बाळगतो, पण जर नसेल तर इथून जाताना शक्य असेल तर ताबडतोब बाजारात जावा आणि भगवान बुद्ध आणि त्यांचा धम्म हे पुस्तक ताबडतोब विकत घेऊन घरात ठेवा. आपल्या रोजच्या वाचनामध्ये हा ग्रंथ असला पाहिजे. याचं कारण असं की तथागत गौतम बुद्धांनी त्यावेळेला दिलेला जो धम्म आहे तो आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला समजेल, रुचेल, पचेल अशा भाषेमध्ये याच्यामध्ये दिलेला आहे.
चे प्रमुख वक्ते डॉक्टर रमेशजी पांडव सर यांचे मी विशेष आभार मानतो की त्यांनी आपल्याला मोलाचे मार्गदर्शन दिले. तसेच या कार्यक्रमाचे अध्यक्ष श्री भारतीय जनता पार्टीचे प्रदेश प्रवक्ते आमचे मार्गदर्शक लक्ष्मणजी सावजी साहेब, तसेच शहराचे अध्यक्ष श्री प्रशांतजी जाधव साहेब, तसेच आमचे जिल्ह्याचे अध्यक्ष सुनील बाचाव सर यांचे मी खूप खूप मनपूर्वक आभार मानतो. तसेच या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित राहिलेले कुणालजी वाघ, श्यामजी गोडोसे, गणेशजी कांबळे यांचे मी खूप खूप आभार मानतो. आणि ज्यांचे विशेष सहकार्य लाभले या कार्यक्रमाला असे आमचे भारतीय जनता पार्टीचे महेशजी हिरे साहेब, त्यांना त्यांचा.
किरण आहेर, सी चोवीस तास, नाशिक. सी चोवीस तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका.